एका स्थिर बिंदूपासून
समदूर असणाऱ्या असंख्य बिंदूच्या समूहाला वर्तुळ असे म्हणतात. एका स्थिर बिंदूपासून समदूर असलेल्या वर्तुळाच्या असंख्य बिंदूला वर्तुळ.
वर्तुळातल्या म्हणायचं असंख्य असंख्य बिंदूंच्या समूहाला.
एका स्थिर बिंदूपासून समदूर असणाऱ्या असंख्य बिंदूच्या समूहाला वर्तुळ असे म्हणतात.
एका स्थिर बिंदूपासून समदूर असणाऱ्या
एका स्थिर बिंदूपासून समदूर असलेल्या असंख्य बिंदूच्या समूहाला वर्तुळ असे म्हणतात. एका स्थिर बिंदूपासून समदूर असलेल्या असंख्य बिंदूच्या समूहाला वर्तुळ असे म्हणतात. एका स्थिर बिंदूपासून समदूर असलेल्या असंख्य बिंदूच्या समूहाला वर्तुळ असे म्हणतात. एका स्थिर बिंदूपासून समदूर असलेल्या असंख्य बिंदूच्या समूहाला वर्तुळ असे म्हणतात. एका स्थिर बिंदूपासून समदूर असलेल्या असंख्य बिंदूच्या समूहाला वर्तुळ असे म्हणतात.
स्थिर बिंदूला काय म्हणतात?
वर्तुळाचा केंद्रबिंदू म्हणतात.
स्थिर अंतराला काय म्हणतात?
वर्तुळाची त्रिज्या म्हणतात.
बरे, जीवा कशी असते?
वर्तुळाच्या दोन केंद्र भिन्न बिंदूंना छेदणाऱ्या रेषाखंडाला जीवा असे म्हणतात.
अगदी बरोबर आहे. व्यास कोणाला म्हणतात मग?
वर्तुळाच्या केंद्र बिंदूतून दोन दोन भिन्न बिंदू छेदणाऱ्या रेषाखंडाला
बर, ठीक आहे. हा, चला.
व्यास असे म्हणतात.
म्हणजे जी जीवा वर्तुळाच्या केंद्रातून पास होते त्यास व्यास म्हणतात, बरोबर आहे? सांगा बरं मग अनेक वेळेस.
जे जेव्हा वर्तुळाच्या केंद्रातून पास होते त्यास व्यास म्हणतात.
अगदी बरोबर आहे. काय म्हणला निलेश दत्ता? हा, बोला. अगदी बरोबर आहे. कोणाला व्यास म्हणतात? वर्तुळाचा केंद्रबिंदू कोणाला म्हणतात? स्थिर बिंदूला वर्तुळाचा केंद्रबिंदू म्हणतात. त्रिज्या कोणाला म्हणतात? स्थिर अंतरावर जो काही स्थिर अंतर आहे, दोन टोकांमधलं स्थिर अंतर असणार आहे, त्या स्थिर अंतराला काय म्हणणार आहोत आम्ही? त्रिज्या असं म्हणणार आहोत. जीवा कोणाला म्हणायचं?
दोन वर्तुळाच्या दोन भिन्न
अगदी बरोबर आहे. म्हणजे जीवा कोणाला म्हणायचं? वर्तुळाच्या केंद्रातून न जाता, वर्तुळाच्या केंद्रातून गेले तर पण ते जीवा जीवा असणारच आहे, परंतु कोणत्याही दोन केंद्रबिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाला काय म्हणायचं? जीवा. आता मी या ठिकाणातून हा वर्तुळाच्या केंद्रावर म्हणजे वर्तुळावर आलेलो आहे आणि इथून मी असा इकडे जातो आहे. म्हणजे या ठिकाणी मी रेषाखंड तयार केला. या रेषाखंडाला आपण काय म्हणायचं? जीवा म्हणायचं. आणि ज्या वेळेस मी वर्तुळाच्या केंद्रातून पास होणार आहे, वर्तुळाच्या केंद्रातून पास झाल्यानंतर त्या जीवेला आपण काय म्हणू? व्यास म्हणू. व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असणार आहे. व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असणार आहे. अगोदर या संकल्पना आपल्या लक्षात हे आल्यानंतर मग आपण लक्षात घेऊ शकतो. आता आपण एक जीवा तयार करणार आहोत. आपण जीवा तयार करणार आहोत. आता जीवा जीवेवरती थांबायचं आहे. प्रिया पासून काय नाव आहे तुझं? हा, विद्या.
विद्या.
ओके. आता या ठिकाणी अशा इथल्या मधल्या दोघांमधली एक मुलगी इथे थांबला. थांब तू. चल इकडे. तिच्या तिच्या रांगेत थांबायचं. रांगेत रांगेच्या रांगेत तिच्या रांगेत रांग करायची. हा चला, तिच्या पुढची ये, तिच्या पुढची ये, चल बा, हा तिच्या पुढची ये लगेच. रांग, हा स्ट्रेट रांग करायचं तिच्या तिच्या रांगेत. हा चल बरं, रांगेत ये. अबे तू रे
ए सुजाता पुढे हो, पुढे हो थोडं.
ये पुढं. हा तू ये बाळा. हा आता हिच्या रांगेत या. हे बघा, हिच्या रांगेत या.
ए पुढे हो सुजिता.
माझ्या माझ्या असं असं सरळ उभा राहा, असं सरा पुढंच, सरका पुढंच, सरका पुढंच.
ए सुजी पुढे हो.
अबे एवढ्या जवळजवळ नाही थांबायचं, अंतर घेऊन थांबायचं. रांग कशी असते? ए कार्टे, माझ्या सरळ आणि तिथं अक्षयच्या रांगेत थांबायचं. एक जण तिकडे तोंड कर तू, तू तिकडे तोंड कर. हा त्या तिच्या पाठीमागं थांबा, त्या पाठीमागं थांबा. हा अक्षय रांग बघ, असं मी माझ्या रांगेत यायला पाहिजे, माझ्या रांगेत यायला पाहिजे. तर इकडंच बघा, तिकडे अक्षयकडे बघा, अक्षयकडे बघा, सर इकडे बघा. ए माझ्या रांगेत यायचं. सरक इकडंच, सरक माझ्याकडंच, सरक मागं, सरक आता अंतर घे, पाठीमाग सरक, अजून सरक पाठीमागा. लास्टची विद्यार्थिनी सरक मागा. ए कार्टे तू सरक मागा, सरक मागा. हा बस, ए चला. हा तू सरक मागा. हा सरक मागवला, सरक जरा. हा आता हे काय तयार झालंय? इथे जागेवर ये. आता हे काय तयार झाले? आता या ठिकाणी हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. ओके, हा वर्तुळाचा केंद्रबिंदू बिंदू आहे आणि हा जीवेवर टाकलेला लंब असणार आहे. हा जो असणार आहे जीवेवर टाकलेला लंब म्हणजे इथं तयार होणारा काय असणार आहे? पहिला प्रमेय काय सांगतोय? जीवेवर काढलेला लंब जीवेत दुभागतो, दोन भाग करतो. म्हणजे काय नाव प्रियापासून इकडचं अंतर त्या अक्षेपर्यंत अंतर आणि या प्रिया प्रियापासून तुझं विद्यापर्यंत अंतर हे कसं असणार आहे? सारखं असणार आहे. समजा या जीवेची लांबी दहा एकक आहे तर इथून इथपर्यंत लांबी लांबी पाच एकक असणार आहे, इथून इथपर्यंतची पाच एकक. हा पहिला प्रमेय असणार. आणि आता हा जो तयार होणारा त्रिकोण तयार होणार आहे, हा कोणता त्रिकोण तयार झाला? कोणता त्रिकोण तयार झाला हा? अगदी बरोबर आहे, काटकोन त्रिकोण तयार झाला. काटकोन कुठं तयार झाला हुजेफा? इथं काटकोन तयार झालाय का? नाही. या कोपऱ्यामध्ये इथं तयार होणारा कोन आहे हा काय आहे? काटकोन तयार झाला. इथं काटकोन तयार झालाय. आणि हे इथून इथपर्यंत अंतर हे काय आहे? त्रिज्या आहे. आणि या त्रिकोणाचा काय आहे? कर्ण आहे. या त्रिकोणाचा काटकोन त्रिकोणाचा कर्ण आहे आणि या वर्तुळाची त्रिज्या आहे, हो की नाही? मग आता या ठिकाणी हे पाच सेमी आहे आणि हे दोन सेमी असं गृहीत धरलं तर कर्ण आपण काढू शकतो. पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो? कर्णवर्ग बरोबर उरलेल्या दोन बाजूच्या वर्गांची बेरीज. असे उदाहरण आम्हाला सोडवायचे आहेत. त्यासाठी आम्हाला ह्या वर्तुळाच्या संकल्पना कळाल्या पाहिजेत. येतं लक्षात? परत आपण जागेवर जाणार आहोत, परत जागेवर जाणार आहोत आता. ओके,
ए कोण तिथं?
स्टॉप कर बंद.